आणखी एक महत्त्वाची बातमी, धनंजय देशमुख पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. धनंजय देशमुख हे सरपंच संतोष देशमुखांचे बंधू आहेत. हत्येचा तपास करण्यासंदर्भात सीआयडीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याकरता म्हणून ते पोलीस स्थानकामध्ये पोहोचलेत. धनंजय देशमुख हे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत. सीआयडीकडे हा संपूर्ण हत्येचा तपास वर्ग करण्यात आलेला आहे आणि त्याच्या चौकशीकरता म्हणून ते पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे बीडचे प्रतिनिधी उद्धव मोरे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. उद्धव, आत्ता आपण पाहतोय की धनंजय देशमुख जे आहेत त्यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतली, पोलीस अधिकाऱ्यांची. काय अधिक मिळते, त्यांची भेट झाली आहे का आणि या भेटीमागचं आणखीन काही वेगळं उद्दिष्ट आहे का?
नक्कीच धनंजय देशमुख यांनी हायकोर्ट औरंगाबाद या ठिकाणी जे आहे ते याचिका दाखल केली होती आणि त्यानंतर तपासावर त्यांनी या याचिकेच्या माध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि कुठं ना कुठं आज पोलिसांना देखील सीआयडीच्या अधिकाऱ्यांना देखील काही त्यांना प्रश्न विचारायचे होते, म्हणून त्यांनी आज बीडच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीचे जे अधिकारी आहेत सचिन पाटील यांची भेट घेतलेली आहे.
जी
भेट सध्या सुरू आहे. त्यांची चर्चा देखील तपासासंदर्भामध्ये आता या ठिकाणी आहे. तपास कुठल्या स्तराला आहे किंवा तपासाची स्टेज काय आहे या सगळ्या संदर्भामध्ये ते चर्चा करतायत. त्यांनी आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जातानाच माध्यमांना सांगितलं होतं की बाहेर आल्यानंतर मी तुम्हाला सविस्तर या सगळ्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे.
जी
मात्र आता तपासावर धनंजय देशमुख हे समाधानी नसल्याचं आपल्याला याचिका दाखल झाल्यानंतर तर लक्षातच आलंय. मात्र आता ते बाहेर आल्यानंतर नेमकी कशा पद्धतीची भूमिका मांडतायत, काय नेमकं त्यांना या कुठल्या तपासावर प्रश्न आहेत त्यांची, या सगळ्या संदर्भाची माहिती मिळणार आहे. प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या माहितीसाठी.